राज्यात साडेतीन कोटी आयुष्यमान कार्ड काढण्याचे उद्दिष्ट, आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांचे पालघर येथे प्रतिपादन. पालघर एक हजार तीनशे आजारावर उपचार करण्यास सर्वसामान्य नागरिकांना लाभदायी ठरणारे महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य कार्ड राज्यातील अनेक नागरिकांकडे असले तरी एक हजार नऊशे आजारांवर विनामूल्य उपचार देणारे आयुष्यमान कार्ड राज्यातील फक्त सत्तावीस अठ्ठावीस हजार नागरिकांकडे उपलब्ध आहे. येत्या काही महिन्यात आयुष्यमान कार्ड धारकांची राज्यातील संख्या साडेतीन कोटीपर्यंत नेण्यासाठी मिशन मोडवर काम हाती घेण्यात आले असून त्यामुळे अनेक नागरिकांना विविध आरोग्यविषयी लाभ सहजगत मिळतील, असे प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी पालघर येथे प्रतिपादन केले. राज्यात येत्या महिन्याभरात एकशे आठ प्रणाली अंतर्गत एक हजार सातशे सुसज्ज रुग्णवाहिका उपलब्ध होतील, अशीही माहिती त्यांनी दिली.